नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. खास करून जे लोक आंतरराष्ट्रीय व्यापार करतात, इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये आहेत, त्यांच्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. विषय आहे चलन जोखीम, म्हणजे फॉरेक्स रिस्क. आपल्याकडे याबद्दल बरीच माहिती आहे, तर ती आज सोप्या भाषेत समजून घेऊया. म्हणजे थोडक्यात काय होतं की आपण समजा डॉलर्समध्ये किंवा युरोमध्ये व्यवहार करतो ना, तेव्हा त्या चलनांचे भाव, ते दर सतत बदलत असतात.
अगदी.
आणि त्याचाच थेट परिणाम आपल्या नफ्यातोट्यावर होतो. हाच तो धोका, हीच चलन जोखीम.
बरोबर.
अगदी बरोबर. आणि हे दर का बदलतात हा पण एक मोठा प्रश्न असतो. तर याची अनेक कारणं आहेत. म्हणजे जागतिक स्तरावर काही घडलं, युद्ध किंवा राजकीय अस्थिरता, किंवा मग तेलाच्या किमती वाढल्या, कमी झाल्या, वेगवेगळ्या देशांच्या आर्थिक बातम्या येतात, महागाईचे आकडे, व्याजदर, केंद्रीय बँका काही धोरणं बदलतात आणि अर्थातच त्या चलनाला मागणी किती आहे, पुरवठा किती आहे, या सगळ्याचा परिणाम होतो. म्हणजे दर कधीच स्थिर नसतो. हो, बरोबर. हे एका उदाहरणाने अजून जास्त स्पष्ट होईल कदाचित. समजा आपण विचार करू की तुम्ही भारतातून अमेरिकेला माल विकला आणि किंमत ठरली $10,000.
$10,000.
ज्या दिवशी हा करार झाला तेव्हा समजा डॉलरचा भाव होता 83 रुपये. म्हणजे तुमच्या मनात हिशोब काय की आपल्याला 8,30,000 रुपये मिळतील.
बरोबर, अपेक्षा तीच असणार.
पण झालं काय की जेव्हा खरंच पैसे यायची वेळ आली, म्हणजे पेमेंट मिळालं, तेव्हा डॉलर थोडा खाली आला. समजा भाव झाला 81 रुपये. आणि मग काय झालं, तुमच्या हातात आले फक्त 8,10,000 रुपये. तो जो 20,000चा फरक आला, जो तुम्हाला अपेक्षित नव्हता.
म्हणजे थेट 20,000चं नुकसान.
हो, हीच आहे चलन जोखीम. हा फटका बसू शकतो.
बापरे, इतका फरक पडू शकतो फक्त दर बदलल्यामुळे? मग ही जोखीम फक्त अशीच असते की याचे अजून काही प्रकार पण आहेत?
नाही, याचे अजून काही प्रकार आहेत जे समजून घेणं पण महत्वाचं आहे. आपण जे आत्ता उदाहरण बघितलं ना, त्याला म्हणतात Transaction Risk.
अच्छा, म्हणजे व्यवहार सुरू झाल्यापासून ते पैसे मिळेपर्यंत दरात बदल होण्याची शक्यता.
बरोबर.
हा थेट परिणाम. पण याशिवाय Translation Risk म्हणून पण एक प्रकार आहे.
Translation Risk. ती काय असते?
समजा तुमची कंपनी फक्त भारतात नाही, परदेशात पण आहे. तिथे तुमची काही मालमत्ता आहे किंवा कर्ज आहे. तर तिथले जे आकडे आहेत, डॉलर्स किंवा युरोमधले, ते जेव्हा तुम्ही तुमच्या भारताच्या अकाउंटिंगमध्ये, म्हणजे हिशोबात रुपयांमध्ये दाखवता, तेव्हा त्या दिवशीच्या दरानुसार त्यांचं मूल्य बदलतं. म्हणजे मालमत्ता कमी दिसू शकते किंवा जास्त दिसू शकते कागदावर.
हा हिशोबावरचा परिणाम आहे.
बरोबर.
अच्छा, म्हणजे एक प्रत्यक्ष व्यवहारावर परिणाम आणि दुसरा फक्त हिशोबाच्या पुस्तकांवर.
हो, तो कागदोपत्री असला तरी महत्वाचा ठरतो कधीकधी. आणि तिसरा एक प्रकार आहे, तो म्हणजे Economic Risk.
Economic risk.
हो, हा जरा जास्त व्यापक आहे आणि याचा परिणाम दीर्घकाळात दिसतो. म्हणजे कसं की समजा भारतीय रुपया खूप मजबूत होत गेला बऱ्याच काळासाठी, तर काय होईल, भारतीय निर्यातदारांच्या वस्तू परदेशी लोकांना महाग वाटू लागतील.
बरोबर.
कारण त्यांना जास्त परकीय चलन मोजावं लागेल.
अगदी. आणि मग त्याचा परिणाम त्यांच्या एकूण विक्रीवर, स्पर्धेत टिकून राहण्यावर होऊ शकतो. हा झाला Economic रिस्कचा परिणाम.
अरे देवा, हे सगळं ऐकून तर वाटतं की या जोखमीपासून बचाव करण्यासाठी काहीतरी करायलाच पाहिजे, नाहीतर व्यवसायाचं गणितच बिघडेल. काय करता येतं मग यावर? काही उपाय आहेत?
नक्कीच उपाय आहेत. आणि या उपायांना किंवा जोखीम कमी करण्याच्या प्रक्रियेला हेजिंग असं म्हणतात.
Hedging, okay.
यात काही प्रमुख मार्ग आहेत. सगळ्यात जास्त वापरला जातो तो म्हणजे forward contract.
Forward contract.
हो, म्हणजे तुम्ही बँकेकडे जाता आणि भविष्यातल्या एखाद्या तारखेला तुम्हाला डॉलर्स विकायचे किंवा घ्यायचे आहेत, तर त्याचा दर आजच ठरवून टाकता. मग त्या दिवशी बाजारात दर 80 असो की 85, तुमचा व्यवहार त्याच ठरलेल्या दराने होणार.
अच्छा, म्हणजे एक प्रकारची खात्री मिळते की याच दराने व्यवहार होईल.
बरोबर, निश्चितता येते. पण यात एक गोष्ट आहे.
काय?
समजा दर तुमच्या फायद्याचा झाला, म्हणजे डॉलर 83 ऐवजी 85 झाला, तर फॉरवर्ड कॉन्ट्रॅक्टमुळे तुम्हाला तो 85चा फायदा घेता येणार नाही. तुम्हाला 83नेच विकावे लागतील.
अच्छा, म्हणजे फायदा पण नाही आणि तोटा पण नाही, जे ठरलं तेच.
अगदी. इथेच दुसरा पर्याय येतो, तो म्हणजे करन्सी Options.
Options हे शेअर मार्केटसारखं आहे का काहीसं?
थोडंफार तसं म्हणता येईल. यात तुम्ही भविष्यात एका ठराविक दराने चलन विकत घेण्याचा किंवा विकण्याचा हक्क विकत घेता.
हक्क?
म्हणजे बंधन नाही.
बरोबर.
बंधन नाही म्हणजे जर दर तुमच्यासाठी अनुकूल असेल, फायद्याचा असेल, तर तुम्ही तो हक्क वापरा आणि जर दर तुमच्या विरोधात गेला असेल तर तुम्ही तो हक्क सोडून देऊ शकता, म्हणजे बाजारातल्या दराने व्यवहार करू शकता.
अरे वा, म्हणजे यात लवचिकता आहे.
हो, पण हा हक्क फुकट मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला एक फी म्हणजे प्रीमियम द्यावा लागतो.
अच्छा, म्हणजे फॉरवर्डमध्ये निश्चितता आहे, खर्च कमी, ऑप्शनमध्ये लवचिकता आहे पण प्रीमियमचा खर्च आहे.
अगदी बरोबर. व्यवसायाच्या गरजेनुसार आणि किती जोखीम घ्यायची तयारी आहे यावर ठरवावं लागतं की कोणतं साधन वापरायचं.
लहान व्यवसायांसाठी काय जास्त सोयीचं असू शकतं यातलं?
तसं बघायला गेलं तर फॉरवर्ड कॉन्ट्रॅक्ट जास्त सरळ आणि सोपे आहेत समजायला. Options थोडे क्लिष्ट वाटू शकतात सुरुवातीला. अजून एक मार्ग आहे, तो म्हणजे Natural Hedging.
Natural hedging?
म्हणजे नैसर्गिकरित्या.
हो.
म्हणजे काय की समजा तुमचा खर्च डॉलर्समध्ये होणार आहे, तर तुम्ही उत्पन्न पण डॉलर्समध्येच मिळवण्याचा प्रयत्न करा.
उदाहरणार्थ?
समजा तुम्ही अमेरिकेतून कच्चा माल मागवता, ज्यासाठी डॉलर्स लागतात, तर तुम्ही तुमचा तयार माल पण अमेरिकेतच विका, जेणेकरून तुम्हाला डॉलर्स मिळतील.
अच्छा, म्हणजे येणारे डॉलर्स जाणाऱ्या डॉलर्ससाठी वापरले जातील.
मग दरात फरक पडला तरी दोन्ही बाजूनी परिणाम होईल आणि नेट परिणाम कमी होईल.
बरोबर, डॉलरच्या दरातील बदलाचा परिणाम आपोआप कमी होतो. ही हुशारीची पद्धत आहे.
ही कल्पना चांगली आहे. अजून काही सोपे उपाय आहेत का? अगदीच साधे, जे उधारीवर माल विकला तर पैसे लवकर मागा. महिनाभराऐवजी 15 दिवसात पेमेंट घ्यायचा प्रयत्न करा. जेवढ्या कमी दिवसांचा व्यवहार तेवढा दर बदलण्याची संधी कमी, धोका कमी.
बरोबर, म्हणजे जेवढा वेळ कमी तेवढी रिस्क कमी.
तर आपण असं म्हणू शकतो की चलन दरातले जे अनपेक्षित बदल आहेत, ज्यामुळे आर्थिक धोका निर्माण होतो, ती झाली चलन जोखीम.
हो.
आणि याचे ट्रान्झॅक्शन, ट्रान्सलेशन आणि इकॉनॉमिक असे मुख्य प्रकार आहेत. आणि यापासून स्वतःला वाचवण्यासाठी किंवा ही जोखीम कमी करण्यासाठी forward contract, currency options, natural hedging किंवा मग पेमेंट लवकर मिळवणं असे मार्ग वापरता येतात.
अगदी अचूक सारांश सांगितलं तुम्ही. आंतरराष्ट्रीय व्यापार करणाऱ्या कंपन्यांसाठी, अगदी लहान असो वा मोठी, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि फक्त समजून नाही, तर योग्य वेळी योग्य साधन वापरणं पण गरजेचं आहे. नाहीतर चांगला नफा मिळून सुद्धा केवळ दरातील बदलामुळे तोटा सहन करावा लागू शकतो.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार करण्याचा मुद्दा सोडून जातो.
सांगा ना.
बघा, आपण हेजिंग वगैरे करून तात्पुरता धोका तर कमी करू शकतो, बरोबर?
हो.
पण जरा मोठा विचार करूया. समजा दीर्घकाळात, म्हणजे 5-10 वर्षात एखाद्या देशाचं चलन, समजा आपला रुपया, खूप जास्त मजबूत झाला किंवा खूप जास्त कमजोर झाला, तर त्याचा परिणाम फक्त एका कंपनीवर नाही, तर त्या संपूर्ण उद्योगाच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतल्या स्थानावर कसा होत असेल, स्पर्धेवर कसा परिणाम होत असेल. म्हणजे हेजिंग हे तात्पुरतं मलम आहे, पण चलनातील मोठे बदल अर्थव्यवस्थेवर आणि उद्योगांवर कसा दूरगामी परिणाम करतात, या मोठ्या चित्राचा विचार करणंही तितकंच महत्त्वाचं आहे.